पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. डंपरने कारला पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात 9 वर्षीय मुलगी जखमी झाली. वेगाने आलेल्या डंपरने चारचाकी कारला पाठीमागून धडक दिली. या झालेल्या अपघातात त्रिशिका मिथिल राणे वय 9 ही जखमी झाली. तसेच या अपघातात कारचे नुकसान झाले. या अपघाताप्रकरणी डंपर क्रमांक MH 47 BY 1220 वरील चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मिथिल राणे हे घाटकोपर येथे राहत असून 13 फेब्रुवारी रोजी ते मारुती सुझुकी कार क्रमांक MH 03 EB 8353 घेऊन देवगड, सिंधुदुर्ग येथे निघाले. सकाळी 8च्या सुमारास पाठीमागून आलेल्या डंपरने त्यांच्या कारला धडक दिली. या अपघातात त्यांची मुलगी त्रिशिका राणे ही जखमी होऊन बेशुद्ध झाली. या अपघातात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघाताप्रकरणी डंपर चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.